ऐका ऐका भावांनो, ऐका ऐका बहिणींनो, अंजली घेऊन आली आहे घरात एक चिमुकला पाहुणा. आजीला समाधान वाटलं, सासूबाईंच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. पण राहुल म्हणाला, थांबा, ऐका एक जरा महत्वाचं. पहिल्या 3 महिन्यात चाचणी आहे गरजेची. HIV मुळे बाळासाठी होऊ शकते वेळ अडचणीची. सासू म्हणाली, पण लोक काय म्हणतील रे? राहुल म्हणाला, आई, लोक नाही वाढवत आपलं बाळ रे. चला डॉक्टरांकडे जाऊ, योग्य माहिती मिळवू, बाळाच्या आरोग्यासाठी एक सुयोग्य निर्णय घेऊ. आता पुढे काय झालं असेल? सासूबाई गेल्या का डॉक्टरांकडे खरंच? दूर झाली का त्यांची शंका? बदलली का त्यांच्या विचारांची दिशा? पहा पुढचा भाग, ज्यामध्ये असणार आहे काहीतरी खास, महत्त्वाचं आणि फायद्याचं.